भारतीय न्यायसंहिता हा जो कायदा आपण बघत आहोत ठीक आहे सो हा कायदा जो रिप्लेस करण्यात आला इंडियन पिनल कोड एटीन करता ठीक आहे जो पास केला आपल्या इंडियन पार्लिमेंटने त्याचा मेन उद्देश किंवा ऑब्जेक्टिव्ह काय होतं टू मॉडर्नाइज इंडियाज क्रिमिनल जस्टिस सिस्टीम म्हणजे इंडियाची जी इंडिया सिस्टीम आहे क्रिमिनल सिस्टीम न्याय देण्याची किंवा न्यायनिवाडा करण्याची त्याच्यामध्ये बदल घडवून आणलं त्याला मॉडीफाय करणं मॉडर्नाईज करणं सिम्प्लिफाय करणं जी लीगल लँग्वेज आहे ठीक आहे आणि जे जस्टिस आहे म्हणजे न्याय देण्याकरता त्या गोष्टींकडे लक्ष देणं भर देणं नुसतं की पनिशमेंटकडे न बघता न्याय कशा प्रकारे चांगल्या प्रकारे दिला जाऊ शकतो ठीक आहे त्या गोष्टींकडे लक्ष देणं त्यानंतर ह्या कायद्याची डेट ऑफ एन्फोर्समेंट म्हणजे हा कायदा कधी इन्फोर्स करण्यात आला ठीक आहे सो इट इज एक्सपेक्टेड कम इन टू फोर्स इन जुलै टू थाउजंड ट्वेंटी फोर ठीक आहे सो एक्झॅक्ट डेट टू बी नोटिफाईड बाय द गव्हर्मेंट गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये एक्झॅक्टली ती जी डेट आहे ती नोटिफाय करण्यात आलेली आहे ठीक आहे सो देर आर सम की फीचर्स ऑफ बी एन एस ॲक्ट सो फर्स्ट इज नंबर ऑफ सेक्शन्स सो आय पी सीमध्ये जर बघितलं तर आय पी सीमध्ये पाचशे अकरा सेक्शन्स होते आणि बी एन एसमध्ये ते तीनशे अठ्ठावन्न सेक्शन्स करण्यात आले आहेत आता या कायद्यामध्ये काही इम्पॉर्टंट ॲडिशन्स करण्यात आले ठीक आहे म्हणजे जसे काही जे क्राईम्स होते मॉब्लॅचिंग हेट क्राईम्स अँड टेररिस्ट ॲक्ट ठीक आहे तर ह्या सगळ्या क्राईमला क्लिअरली डिफाईन करण्याचं काम करण्यात आलं आहे या कायद्यामध्ये किंवा क्लिअरली त्यांना पिनलाइज कसं करता येईल त्याच्याकरता शिक्षा कशी देता येईल किंवा त्यावरती काम कसं करता येईल हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या नवीन कायद्यानुसार बघण्यात आलेल्या आहे ठीक आहे सो कम्युनिटी सर्व इंट्रोड्यूस ॲज अ फॉर्म ऑफ पनिशमेंट हा जो मुद्दा आहे ठीक आहे तो डिफाईन करण्यात आला आहे या बी एन एसमध्ये देन जेंडर न्यूट्रल लँग्वेज इन मेनी ऑफेन्सेस ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मेल फिमेल असेल किंवा ट्रान्सजेंडर व्यक्ती असेल ह्या सगळ्या गोष्टी डिफाईन करून दाखवण्याचं काम जे आहे ह्या कायद्याने केलेलं आहे तर जरा भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस जो कायदा आहे ठीक आहे इज अ मॉडर्न इंडियन लॉ डॅट रिप्लेसेस द इंडियन पिनल कोड एटीन सिक्स्टी सो विच वॉज इंट्रोड्युस बाय द ब्रिटिश ड्युरिंग द कॉनॉनिकल रूल अँड आफ्टर मोर दॅन वन सिक्स्टी इयर्स पी सी वॉज सीन ॲज आउटडेटेड अँड नॉट अलाइन विथ द करंट नीड्स ऑफ इंडियन सोसायटी टेक्नॉलॉजी ऑर द व्हॅल्यूज सो द बी एन एस वॉज इंट्रोड्यूस ॲज अ पार्ट ऑफ अ बॉर्डर स्टेट ऑफ लिगल रिफॉर्म्स अलॉंग विथ द भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हटलं बी एन एस एस रिप्लेसिंग द कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर्स जो सी आर पी सी ऍक्ट आहे ठीक आहे देन भारतीय साक्षर अधिनियम बी एस एस जो आहे विच इज रिप्लेसिंग द इंडियन इव्हिडन्स ऍक्ट ठीक आहे सो ह्या कायद्याचे जे मेन ऑब्जेक्टिव्ह आहे जर आपण बघायला गेलो ठीक आहे So the main goal of the Bharatiya Nyaya singhita is the modernization of criminal laws. It means which is updated the colonial era laws to reflect modern Indian values, needs and challenges. Second thing is justice oriented approach. So this act is defined that shift focus from the punishment alone to victim centered justice including the compensation and speedy trials as well. Then inclusion of new offences. So this law this act is addresses crime not recognized in the old ipc such as mob latching then cyber crimes and sexual offences using digital means the next thing is important in this act is that gender inclusivity means it is recognized all genders including transgender persons to ensure equal protection under the law so there is a simplification and clarity again this law make the law easier to understand and more accessible to both legal professionals and the general public means this law simplifies and clear the provisions of the law and in this act so the next point is is discrimination and reforms which defines remove or reform outdated irrelevant or unconstitutional provisions like sedition and adultery so there is a wide scope of this law बी एन ए सप्लायज टू द ऑल सिटिझन्स ऑफ इंडिया अँड एनिवन हु कमिट्स अ क्राईम विद इन द इंडियन टेरिटरी भारताचा जो अधिकार क्षेत्र आहे किंवा टेरिटरी आहे जो एरिया आहे त्याच्यामध्ये ऑल इंडियन सिटिजन्स म्हणजे भारतातल्या असलेल्या नागरिकांकरता हा जो कायदा आहे तो वापरला जातो किंवा भारतामध्ये राहून जर एखाद्या व्यक्तीने क्राईम केला आहे तर त्या व्यक्तीकरता हा कायदा लागू होतो So, this act covers Indian citizens committing offenses outside India in specific cases. Then it covers a wide range of criminal acts, which is categorized into chapters. So, I will share uh, later on. So, it is including the crime against the human body, for example, murder, assault, crime against women and children, for example, rape, trafficking then crime against the state for example we can say that uh, terrorism then property offences uh, for example we can take theft, fraud then cyber and digital offences offences involving public servants, elections and public order so these all offences are including in the new law BNS Okay. so we see this is a procedural reform सो बीएनएस इज अ पार्ट ऑफ अ लार्जर रिफॉर्म दॅट ऑल्सो इन्क्लूड भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सी आर पी सीन भारतीय साक्ष्याधिनियम बीएसए टू थाउजंड इव्हिडन्स एक्ट सी ठीक आहे स्ट्रक्चर ऑफ बीएनएस बीएनएस इज ईडिड इन टू पार्टर ठीक आहे सो देर इज अ ट्वेंटी पार्ट ऑर वी कॅन से देर इज अ ट्वेंटीएनएस ठीक आहे सो In this part one is defined general explanations, definitions, applicability. Then part two is for the punishment, part three is for the general exceptions, then part four is for the amendment and criminal conspiracy. Then part five is for the offenses against women and children. Then part six is for the offenses against human body. Then part seven is for the offenses against property. Okay? So now we see ya BNS Act कोणकोणते चॅप्टर्स आहेत त्यामध्ये काय दिले आणि सेक्शन्स किती सो बेसिकली हा कायदा जो आहे ठीक आहे आय पी सी यूमधून रिप्लेस करून बी एन एस कायदा आणण्यात आला आणि त्याचा इफेक्ट so, 2024, the, जो आहे सो दिस लॉय केम टू इफेक्ट ऑन फर्स्ट जुलै टू थाउजंड ट्वेंटी फोर अलॉंग विथ द जो इंडियन इव्हिडन्स ॲक्ट होता त्याला रिप्लेस करून बी एस ए अँड सी आर पी सी त्याला रिप्लेस करण्यात आलं बी एन एस एसमध्ये म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा अधिनियममध्ये ठीक आहे ठीके? सो दोन हजार तेवीसचे हे कायदे आहेत ठीक आहे सो चॅप्टर वनमध्ये ह्या बी एन एसच्या दिलेल्या आहे प्रिलिमिनरी चॅप्टर आहे वन थ्री टू थ्री सेक्शन्स ठीक आहे त्यानंतर चॅप्टर टूमध्ये आहे जनरल एक्सप्लेनेशन्स म्हणजे याच्या डेफिनेशन्स वगैरे सगळ्या दिलेल्या जे बेसिक इम्पॉर्टंट डेफिनेशन्स आहे फोर टू ट्वेंटी सिक्समध्ये दॅन चॅप्टर थ्री इज फॉर द पनिशमेंट्स कोणकोणत्या पनिशमेंट्स दिल्या जातील ठीक आहे त्या पनिशमेंट्स दिलेल्या आहेत ठीक आहे त्यानंतर चॅप्टर फोरमध्ये आहे जनरल एक्सेप्शन्स कोणकोणत्या कायद्यामध्ये एक्सेप्शन्स आहे थर्टी सिक्स टू फिफ्टी टूमध्ये दिलं आहे चॅप्टर फाईव्ह इज फॉर द अबेटमेंट सेक्शन फिफ्टी थी, थ्री टू सिक्स्टी वनमध्ये चॅप्टर ट्वेल्वमध्ये दिलेलं आहे ऑफेन्सेस अगेन्स्ट चाप्टर ट्वेल्वमध्ये दिलेलं आहे ऑफेन्सेस अगेन्स्ट पब्लिक ट्रँक्वेलिटी ठीक आहे सेक्शन टू थर्टी वन टू टू फोर्टी टू देन चॅप्टर थर्टीन इज फॉर द ऑफेन्सेस बाय ऑर रिलेटिंग टू पब्लिक सर्वेंट्स ठीक आहे म्हणजे सार्वजनिक किंवा सरकारी कामांकरता जे लोक काम करतात ठीक आहे त्यांच्या विरोधातले जे ऑफेन्सेस आहे त्याबद्दलच्या ज्या प्रोविजन्स आहे ते दिले आहे टू फोर्टी थ्री टू टू फिफ्टी सिक्समध्ये देन चॅप्टर सिक्स इज विथ द क्रिमिनल कॉन्स्पिरसी ठीक आहे सेक्शन सिक्स्टी टू त्यानंतर चॅप्टर सेवनमध्ये ऑफेन्स अगेन्स्ट वुमेन अँड चिल्ड्रन ठीक आहे म्हणजे स्त्री आणि लहान बालक आहे किंवा बालक आहे त्यांच्या संबंधीचे जे कायदे आहेत सेक्शन्स आहे ते दिलेले आहे नियम जे आहेत ते सिक्स्टी थ्री टू एटी फायव्ह सेक्शन्समध्ये दिलेले आहेत बिझनेसच्या नंतर चॅप्टर एट जो आहे ऑफेन्सेस अगेन्स्ट द ह्युमन बॉडी म्हणजे मानवी शरीराशी रिलेटेड जे काही ऑफेन्स आहे ठीक आहे ते आहे एटी सिक्स टू वन थर्टी सिक्समध्ये देन चॅप्टर नाईन इज फॉर द ऑफेन्सेस अगेन्स्ट प्रॉपर्टी प्रॉपर्टी संदर्भातले ऑफेन्स दिलेले आहे सेक्शन वन थर्टी सेवन टू वन नाईन्टी सेवनमध्ये देन चॅप्टर टेन सो चॅप्टर टेन इज फॉर ऑफेन्सेस रिलेटिंग टू डॉक्युमेंट्स अँड प्रॉपर्टी मार्क्स सेक्शन नाय वन नाईन्टी एट टू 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 वनमध्ये दिलेले आहे त्यानंतर चॅप्टर इलेवन इज फॉर द ऑफेन्सेस रिलेटिंग टू कॉईन करन्सी नोट्स बँक बँक नोट्स अँड गव्हर्नमेंट स्टॅम्प्स ठीक आहे सेक्शन टू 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 थर्टी देन चॅप्टर ट्वेल्व इज फॉर द ऑफेन्सेस अगेन्स्ट द पब्लिक ट्रँक्वलिटी ठीक आहे सेक्शन टू थर्टी वन टू टू फोर्टी टूमध्ये दिलेल्या आहेत देन चॅप्टर फोर्टीन इज फॉर द कंटेम्स ऑफ लॉफुल अथॉरिटी ऑफ पब्लिक सर्वेंट्स म्हणजे ह्या लोकांकडनं पब्लिक कड़न ठीक आहे जे काही गुन्हे झाले असतील किंवा त्यांच्याकरता जे काही राईट्स असतील ठीक आहे तर त्याबद्दल दिलेलं आहे चॅप्टर्स फोर्टीनमध्ये सेक्शन टू फिफ्टी सेवन टू टू सिक्स्टी नाईनमध्ये देन चॅप्टर फिफ्टीन इज फॉर द फॉल्स इव्हिडन्स अँड ऑफेन्सेस अगेन्स्ट पब्लिक जस्टिस ठीक आहे सो टू सेवन्टी टू टू एटी फाय सेक्शन्समध्ये दिलेले आहेत त्यानंतर चॅप्टर सिक्स्टीन इज फॉर द ऑफेन्सेस रिलेटिंग टू द इलेक्शन्स ठीक आहे टू एटी सिक्स टू टू नाईन्टी देन चॅप्टर सेवन्टीन इज फॉर द ऑफेन्सेस रिलेटिंग टू रिलिजन टू नाईंटी वन टू टू नाईंटी थ्री सेक्शन्स त्यानंतर चॅप्टर एटीनमध्ये दिलेले आहे ऑफेन्सेस अफेक्टिंग टू ह्युमन बॉडी अँड प्रॉपर्टी बाय रॅश अँड निग्लिजंट ॲक्ट म्हणजे जे काही गुन्हे झालेले आहेत मनुष्याच्या व्यक्तीच्या किंवा शरीरासंबंधी ठीक आहे ह्युमन बॉडीशी रिलेटेड जे काही गुन्हे आहेत ठीक आहे त्याला ही इजा झाली आहे ठीक आहे काही हर्ट झालेलं आहे सो ह्युमन बॉडी अँड प्रॉपर्टी बाय रॅश अँड निग्लिजंट ॲक्ट म्हणजे कोणाच्या तरी निष्काळजीपणामुळे ठीक आहे झालेल्या कृत्यांकरता ठीक आहे जे सेक्शन्स दिलेले आहे चाप्टर एटीनमध्ये सेक्शन टू नाईन्टी फोर टू थ्री झिरो टूमध्ये ठीक आहे ऑफेन्सेस अफेक्टिंग द ह्युमन बॉडी अँड प्रॉपर्टी रिलेटेडसुद्धा बाय रॅश ऑर निग्लिजंट ॲक्ट ठीक आहे देन नेक्स्ट इज सेक्शन नाईन्टीन इज फॉर द अटेम्प्ट टू कमिट ऑफेन्सेस ठीक आहे सेक्शन थ्री झिरो थ्रीमध्ये आणि ला त्यानंतर लास्टचा जो चॅप्टर आहे ठीक आहे चॅप्टर ट्वेंटी ज्यामध्ये दिलेले ऑफेन्सेस अगेन्स्ट द स्टेट सो सेक्शन थ्री झिरो फोर टू थ्री फिफ्टी एट ठीक आहे सो हे सगळे चॅप्टर्स यामध्ये दिलेले सेक्शन्स आणि त्यामध्ये दिलेला जो कंटेंट आहे ठीक आहे याचा डिटेल्ड एक्सप्लेनेशन आपण पुढे बघणारच आहोत ठीक आहे